मंडळी, साहेबांनी बोलले फक्त 5.80 मध्ये मिनी रो हाऊसची सुरुवात असणार आहे. अहो, मिनी बोललं तर मोठा असणार आहे. साहेबांना आपण प्रश्न विचारणार आहे, किती बीएचके असणार आहे, समजा काय प्रोसेस असणार आहे आणि हडपसरच्या अगदी किती जवळ असणार आहे, पुणे रेल्वे स्टेशन पासून किती असणार आहे, प्लॉटचा जो आहे एरिया कसा असणार आहे, मिनी म्हणजे काय, मोठा काय, हे सगळे प्रश्नांची उत्तर तुमचेच असणार आहे. फक्त त्यांचा एकच प्रश्न असतो की तुमचे लोक व्हिडिओ बघणार का,
बघून प्लॉट बघायला येणार का?
प्लॉट बघायला येणार का? तर त्यांना आपण उत्तर देणार आहे इथं येऊन. तर त्यासाठी संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ प्लीज कृपा करा संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि तुम्ही जे बघतात व्हिडिओ तो channel Pune property views subscribe आधी करा. कारण की काय होतं माहिती का, लोक म्हणतात अहो तो 5 लाखाचं घर किंवा तो 10 लाखाचं घर. आता तिकडे कन्फ्युज काय होतं माहिती का, जी तारीख असती ती दिसत नाही आणि माणूस काय करतो, बघून जातो. पण आज तुमच्यासाठी फक्त 5,80,000 पासून सुरुवात रो हाऊसची कशी असणार आहे. बरेचसे लोकांना टाइमपास वाटला असेल, 2 BHK 5.80 timepass वाला व्हिडिओ नाही, कारण की ओनर आपल्या बरोबर आहे आणि तुम्ही जे बघताय चॅनल तो Pune Property Views आहे. तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता, तिथं सगळी माहिती सत्य आणि तंतोतंतोची कागदपत्राची माहिती आपण सांगत असतो. कशासाठी? तुमच्यासाठीच. तुम्हाला सगळं कळायला पाहिजे म्हणून मी बोलत असतो की ताई दादा फक्त व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माझ्यासाठी नाही, माहिती असणार आहे. एवढा महत्वाचा वेळ ह्यांचा घेतला मी आणि हे पाहुणे खरेदी करायला आलेले आहे. तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे, भरपूर लोक येऊ राहिलेले आहे. आणि हे जे तुम्ही प्लॉट बघतात हे 16 एकरचे प्लॉट आहे. बघा, संपूर्ण 16 एकरचे प्लॉट आहे, यासाठी लोक येऊ राहिलेले आहे. आणि हे हायवे पासून अगदी बाजूला आहे, रेल्वे स्टेशन, शाळा, कॉलेजेस, मोठमोठे दुकानं, राशनची दुकानं, सगळं काय जवळ आहे. इकडे भविष्यामध्ये एअरपोर्ट पण जवळ असणार आहे. भविष्यामध्ये या जागेचा भाव डबल टिबल असणारच आहे, निघणारच आहे. पण आज आपल्याला जे पाहिजे की एकदम स्टेशनच्या जवळ पाहिजे, हा हे पण स्टेशनच्या जवळ आहे, पण एक जरा एक वेगळा एरिया आहे. पण आज मुद्दा जो आहे आपला 5,80,000च्या घराची सुरुवात बद्दल आहे. सर, आपले सहर्ष स्वागत आहे Pune Property View channel वरती. मंडळी, मी तुम्हाला सांगतो, हे ओनर आहे, पुन्हा एकदा सांगतो, ओनर आहे या प्रॉपर्टीचे. Okay sir, सर सांगा, 5,80,000 पासून कशी काय सुरुवात करावी माणसानी आणि 2 BHK mini row house कसं काय भेटणार लोकांना?
5,80,000मध्ये आम्ही तुम्हाला जागा देतोय. त्याच्यामध्ये 650, 700, 800 स्क्वेअर फीटमध्ये मिनी हाऊस आपण बनवून देऊ शकतो. कंस्ट्रक्शन कॉस्ट वेगळी असेल.
बरोबर, कंस्ट्रक्शन कॉस्ट वेगळी असणार आहे, पण ते पण आपण EMI वर करू शकतो. तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागणार आहे, बरोबर ना? आता तुम्ही विचारणार की किती डाऊन पेमेंट, प्रत्येकाचं एक वेगळा वेगळा असतो. तुम्हाला डिझाईन कुठली पाहिजे, तुम्हाला वास्तू कसं पाहिजे, तुम्हाला टाईल्स, तुम्हाला फिटिंग, लाईट फिटिंग, सगळ्यांचा वेगवेगळा असतो, बरोबर ना? हे संपूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला बनवून देणार आहे. संपूर्ण वाटलं तर तुम्ही म्हणू शकतात की आम्हाला तुमच्या हिशोबामध्ये बनवून द्या, डायरेक्टली चाबी देऊन टाका. 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही पेमेंट नीट केलं तर सगळं काय काम नीट होतं. पण आपण अजून एक प्रश्न विचारू सरांना. बरेचसे माझ्याकडे प्रश्न आहे, तुमचेच प्रश्न मी इथं घेऊन आलेले. साहेब, तुम्ही म्हटले की 650 किंवा 700 स्क्वेअर फीटचं, बरोबर ना? किती म्हटले तुम्ही सर?
2 BHK मध्ये.
2 BHK आणि किती लाखामध्ये बसणार आहे सर?
कमीत कमी 17 लाखामध्ये 2 BHK तुम्हाला मिळेल जागेसहित.
जागेसहित 17 लाखामध्ये.
हो.
त्याच्या अगोदर आपल्याला 5.80ची जागा बुकिंग करायला लागणार आहे.
बरोबर.
सगळ्यात अगोदर आपल्याला 5 लाखाची जागा, 5.80, 5,80,000ची जागा ती बुकिंग करायला लागणार आहे. कारण महत्वाचं कारण आहे, तुमच्या नावाचं सातबारा व्हायला नको का? खरेदी खत व्हायला नको का? संमतीपत्र भेटायला नको का? त्यासाठी तुम्हाला पहिला जागा स्वतःच्या नावावर करून मग तुम्ही इथं येऊ शकता साहेबांकडं आणि साहेब तुम्हाला संपूर्ण प्लॅन देणार की 2 BHK mini row house कसं काय तुमचं होणार आहे, कसं काय डिझाईन असणार आहे, सगळं प्रोसेस जे आहे 6 महिन्याच्या आतमध्ये घर देणार आहे. बरं सर, डाऊन पेमेंट कसं काय करायचं? का 17 लाखाचं ठरलं तर पेमेंट कसं असणार आहे?
तर ते ॲग्रीमेंटनुसार आपण करून घेऊ. एकदा कस्टमर आले पाहिजे, तो प्लॉट बघितल्यानंतर आपण समोर समोर बसून ते करू.
बरोबर. आणि हप्ता वगैरे काय, एक एक अंदाजा द्या ना लोकांना.
प्लॉटसाठी 50% अमाऊंट EMI वर, 50% कॅश द्यावा लागेल, 50% EMI वर आहे. कंस्ट्रक्शनसाठी आपण नियोजन करू.
बघा, कोण पण बिल्डर तुम्हाला नीट सांगू शकत नाही, कारण की सगळ्यांचा वेगवेगळा ठराविक असतो. पण इथं साहेब, तुम्ही व्याज वगैरे घेणार का साहेब?
विदाऊट इंटरेस्ट, 1 रुपया पण व्याज घेणार नाही.
हे महत्वाचं कारण, हे व्याज घेणार नाही किंवा जो सुलभ हप्ता असणार आहे, एकदम गरीबाला परवडणारा असणार आहे.
कमीत कमी हप्ता आपण देऊ शकतो.
बरोबर. आणि साहेब, तुम्हाला कसं वाटलं साहेबांना भेटलं तर?
योग्य वाटलं.
योग्य वाटलं. म्हणजे तुम्हाला हे जे आता मिनी 2 BHK row हाऊसचा प्लॅन कसा वाटला?
एकदम छान.
आणि ह्याच्यामध्ये म्हणजे काय तुम्हाला अजून काय विचारायचं का ह्याच्यामध्ये काय प्रश्न?
काहीच नाही नाही, काय.
बिलकुल, कारण की बघा, इथं आले लोक, त्यांचं समाधान होऊन जातो. आज आपले गेले 15 दिवस झाले, मला असं वाटतं की हे व्हिडिओ 10-10 लाखाचे चालू आहे. आता जस्ट आपण 480चं मिनी रो हाऊसचं पण प्लॅन तुमच्या समोर आणलेलं आहे. आता हे बुकिंग करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. बाकीचं जे प्लॉट आहे, शाहिद भाऊ पण आपल्या बरोबर आहे. शाहिद भाऊ, थोडीशी माहिती आणि प्लॉट दाखवा तुम्ही. शाहिद भाऊ तुम्हाला प्लॉट पण दाखवणार आहे, एक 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 चप्प्या चप्प्याची तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. चालणार ना मंडळी? तर शाहिद भाऊ, प्लीज कॅरी ऑन. तुम्ही बोलू शकतात, तुम्ही सांगू शकतात. तुम्ही थोडं प्लॉटच्या बद्दल सांगा, 3.5चं कुठलं आहे, 4.5चं कुठलं आहे आणि हे माहिती काय आहे?
नमस्कार मंडळी, तुम्ही जर हा बघत आहात समोर माझ्या, हा प्लॉटचा मध्याचा रस्ता आहे. तो टोटल 30 फुटाचा रस्ता आहे आणि प्रत्येक प्लॉटच्या बाजूला हा 17-18 फुटाचा रस्ता दिलेला आहे. प्रत्येक प्लॉटला सिमेंटचं कॉन्क्रीटचं फेसिंग दिलेलं आहे. प्रत्येक प्लॉटला दोन दोन पाण्याचे कनेक्शन दिलेले आहेत. परत इथं स्ट्रीट लाईटचे खांबाचं काम आणि डेव्हलपमेंटचं काम हे इथं चालू झालेलं आहे. आणि इथं ते होण्याच्या आधीच इथं 120 गुंठे जे आहेत ते बुकिंग होऊन त्यांचे रजिस्ट्रेशन ही झालेले आहेत. लोकांना 7/12 खरेदी खत, त्यांना सर्व काही गोष्टी, ताबा जागेचा ते भेटलेला आहे. आणि लवकरच लोक इथं येऊन आपापली घरं बनवतील आपापल्या जागेवर आणि एकदम आनंदाने आणि शांतीने या सुंदर वातावरणामध्ये त्यांचं स्वतःचा bungalow, row house, farm house हे बनवणार आहेत. कारण की ह्या प्लॉटमध्ये अतिशय म्हणजे सुंदर अशी आहे की ह्या प्लॉटला मोठे मोठे रस्ते आहेत आणि एक विहीर आहे प्लॉटमध्ये, त्यामुळे पाण्याचं कुठलंही टेन्शन ह्या प्लॉटला नाही आहे किंवा रस्त्याचं नाही आहे, खरेदी खतचं नाही, टायटल क्लिअर आहे, सर्व पेपर क्लिअर आहेत. आणि प्लॉट हा अतिशय सुंदर म्हणजे मोठा प्लॉट आहे. याच्यामध्ये कधी बंगलो रो हाऊस जर झाले तर ह्याच प्लॉटची किंमत आज ज्या किमतीमध्ये तुम्ही घेतला आहे किंवा 3.5 असून दे, 4.5 असून दे, 5.5 लाख रुपये असून दे, तर त्याचा हे डबल टेबल बनून तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्येच हे तुम्हाला भेटणार आहे. आणि डॉक्युमेंटची कुठली चिंता करू नये. तुम्हाला तुमचा 7/12, तुमचं खरेदी खत, तुम्हाला तुमच्या जागेचा ताबा, हे सर्व गोष्टी हे प्रॉपरली तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळं हे फसण्याचा इथं कुठलाही हे नाही आहे की तुम्ही इथं फसू शकता, कारण की तुमच्या प्लॉटला नंबर बी दिलेले आहेत, फेन्सिंग केलेलं आहे, पाण्याचे कनेक्शन दिलेले आहेत आणि रस्ता वगैरे अजून डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. म्हणून तुम्हाला असं दिसत आहे की इथं थोडं हे आहे, पण इथं जे करणार आहे आणि इथं जो फ्युचर प्लॅनिंग आहे ते खूपच चांगला आणि मोठा प्लॅनिंग आहे. आत्ता जे आहे क्षेत्र हे 10-10.5 एकरमध्ये हे आपलं प्लॉटिंग झालेलं आहे. त्यात कमीत कमी 270 गुंठे हे सेलसाठी आले आहेत आणि त्यामधून 120 गुंठे हे सेल झालेले आहेत. आणि आजूबाजूला रस्ता आहे, मागेही रस्ता आहे, पुढं रस्ता आहे, DP road आहे.
आणि हायवेपासून अगदी जवळ आणि लोकवस्तीच्याच एकदम जवळ जिथे लोक राहत आहेत. बघू शकता तुम्ही, इथं कमीत कमी 25 ते 30 घरं ह्या प्लॉटच्या आजूबाजूला आहेत आणि बाजूलाच दुसरी एक वस्ती आहे, ज्या चारो साईड चारो बाजूला हे लोकवस्तीने वसलेलं हे असं हे प्लॉटिंग आहे. आणि हे Pune Solapur Road यवत पासून हायवे पासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर हे आपले प्रोजेक्ट आहे. आणि ह्या प्रोजेक्टसाठी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर फक्त व्हिडिओ बघू नका. आता व्हिडिओमध्ये तर तुम्ही जागा बघितलेली आहे, तर लेआउटमध्ये आपला नंबर चॉईस करा आणि प्लॉटची बुकिंग अमाऊंट हे लगेच पाठवून द्या, कारण की प्लॉटची बुकिंग अमाऊंट आल्याशिवाय तुमचा प्लॉट हा बुकिंग धरला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला आणि तुम्ही जर यायला वेळ उशीर कराल तर 100% हे प्रोजेक्ट संपणार आहे, कारण की फक्त 3 महिन्यामध्येच फक्त 120 गुंठे हे गेलेले आहेत. कारण की इथे जे भेटतो तुम्हाला एक भरोसा, विश्वास आणि त्याबरोबर तुम्हाला सोप्या EMIमध्ये, कमी डाऊन पेमेंटमध्ये सर्व गोष्टी बिना व्याजी, 1 रुपयाही तुम्हाला व्याज लागणार नाही, प्रोसेसिंग फीज लागणार नाही आहे. सर्व गोष्टी ज्या आहेत तुम्हाला जे रक्कम ठरणार आहे तेवढीच रक्कम तुम्हाला पे करायची आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही रक्कम तुम्हाला पे करायची नाही. तर मित्रांनो, हे संधी सोडू नका. माझा नंबर आहे 7058666363. या नंबरवर व्हॉट्सअप करा, SMS करा आणि प्लॉटची लेआउट डिटेल्स मागून घ्या आणि आपले प्लॉट व्हिजिटची अपॉइंटमेंट बुक करून ठेवा, कारण की ही संधी वारंवार येणार नाही. तर ह्याची फिकर करा की आपला एक प्लॉट पुण्याच्या जवळ असावा, आपल्यासाठी नाही तर आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आपली स्वतःची जागा असणे हे खूप गरजेचं आहे. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.